साहेब तुम्ही तुम्ही जसं सांगितल्याप्रमाणे आम्ही आज धाराशिव जिल्ह्यातील कळम तालुक्यात आतर्डी गावी ह्या पूरग्रस्त कुटुंबाच्या घरी आलेलो आहे माझ्यासोबत आपले पूर्ण शिवसैनिक आहेत युवा सैनिक आहेत आपले इथले कळमचे आपले उमेदवार होते अजित पिंगळे आहेत नितीन लांडगे आहेत भगवान देवकते आहेत आपले नीलराज चौगुले साहेब आहेत आणि साहेब एक कुटुंब आहे ह्या कुटुंबाला जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसे यांच्या घराची आम्ही साफसफाई केली इथल्या तीन कुटुंब होते तिन्ही कुटुंबाची घराची साफसफाई करून त्यांच्या एक अंगणवाडी शाळेची सुद्धा फवारणी वगैरे करून आपण ह्यांना एक आता आपली जी तुम्ही जी किट पाठवलेली आहे ती किट पण अन्नधान्याची किट इथं दिलेली आहे परत भांड्याची पण किट दिलेली आहे आणि जी तुम्ही जी साडी जी, जी तुम्ही दिली होती ती आज आपल्या लाडक्या बहिणीने तुमच्या ती साडी पण घातलेली आहे तर ह्याच्यामध्ये आपले हे इलाज चौधरी हे जे पूरग्रस्त हे आहेत आपले कुटुंब आहेत तर ते कु कुटुंब तुमच्याशी बोलायचं म्हणतं मी त्यांच्याकडे माईक देतो आहे हॅलो नमस्कार, नमस्कार।, नमस्कार, आ, नमस्कार, आ, आ, नमस्कार। सर नमस्कार सर आजचा दिवस हा नमस्कार थँक्यू सर आपल्याला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आजचा दिवस म्हणजे हा साडेतीन मुहूर्तापैकी दसरा हा शुभ मुहूर्तावर तुम्ही जे काही आम्हाला मदत केली आहे जे काही धान्याचं कीट आहे काही भांड्याचं किट आहे आणि लाडक्या बहिणीला दिलेली साडी आहे तुमच्या लाडक्या अंगावर साडी सुद्धा परिधान केलेली आहे आणि तुम्ही जे काही आम्हाला मदत केली जे काही साहित्य दिले त्याच्यामुळं आमचा दसरा हा गोड होणार आहे आणि गोड झालेला आहे त्याच्यामुळं मी बोला बोला त्याच्यामुळं माझ्या सर्व पूर्ण कुटुंबाच्या वतीनं मी आपल्या सर्व टीमला आणि तुम्हाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या आणि आता आमचा दसरा मेळावा आज संध्याकाळी आहे मुंबईमध्ये पण तरी सुद्धा आपल्या जिथं जिथं पूर परिस्थिती आहे मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र जिकडे जिकडे पूर आहे तिकडच्या आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना शिवसैनिकांना मी इकडे बोलवलं नाही मुंबईमध्ये मी म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितलं जिकडे पूर परिस्थिती आहे तिथल्या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या आपल्याला त्यांना मदत करायची आहे आणि ते काही पावसामुळे पुरामुळे जे काही नुकसान झालेलं आहे पार सगळं पाणी शेती वाहून गेली आहे आपली जमीन खरडून गेली आहे आपल्या दूध दुभत्या जनावर वाहून गेलेली आहेत पशुधन वाहून गेले आहे हे सगळं जे आहे तर याच्यामध्ये आता आपण तुम्ही इकडं मुंबईला न येता तिकडेच लोकांना मदत करून लोकांचा दसरा जो आहे आपल्या शेतकऱ्यांचा तो चांगला झाला पाहिजे यासाठी मी त्या सगळ सर्व लोकांना इकडं बोलवता तिकडेच ठेवले सगळ्यांना आणि म्हणून ते तुम्हाला तुमची मदत करायला आलेले आहे ठीक आहे म्हणून हे आपलं शिवसेना शिवसेनेचं धोरणच आहे ना हो। की बाबा संकट काळामध्ये जेव्हा आपत्ती येते पूर येतो दुष्काळ येतो त्यावेळेस मदत करणे हे आपलं कर्तव्य आहे बाळासाहेबांनी आनंदीगी साहेबांनी हेच आम्हाला शिकवण दिले आणि म्हणून आज आम्ही अगदी ठाणा मुंबईचाच लोकांना बोलवून मेळावा करतो इकडं पण तुमच्या सगळ्या तुमचाही दसरा तिकडच्या लोकांचा चांगला झाला पाहिजे बळीराजाचा दसरा झाला पाहिजे तुमच्या लाडक्या बहिणींचा दसरा झाला पाहिजे आणि दिवाळी देखील तुमची गोड जाईल असं सरकार बिलकुल तुमच्या मागे उभा आहे आम्ही उद्याच याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वजण दोन्ही उपमुख्यमंत्री बसून या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना भरीव निधी देण्यास भरीव, भरीव मदत कशी होईल सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून मदत कशी होईल यासाठी देखील आम्ही सरकार तुमच्या मागे उभा आहे कारण आता बळीराजाच्या डोळ्यात असू आहे आमच्या लाडक्या भावांच्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यात असू आहेत ते पुसण्याचं काम बिलकुल आम्ही करणार आहोत आणि त्यामुळे आज आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि मला आनंद वाटतोय की परिस्थितीत देखील तुम्ही तिथं सगळं रांगोळ्या काढल्या हे खरं म्हणजे हे बघून नाही तुमच्या तिकडे काळोख आणि इकडं उजेड असा नको पण हे पाहताना आनंद वाटतोय की बाबा आपल्या बळीराजाच्या घरी देखील दसरा साजरा होतोय आणि त्यामुळे मी तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो तुम्हाला एकच सांगतो आता ही तात्काळ जी तातडीची मदत द्यायची जीवनावश्यक वस्तू असतील कपडे असतील परंतु तुम्हाला मदत जी आहे ती पूर्णपणे आम्ही आम्ही देणार आमचं सरकार तुमच्या पाठीशी एकदम खंबीरपणे शेतकऱ्याला बळीराजाला वाऱ्यावर कधी सोडणार नाही तुम्हाला माहित ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा